हॅलो, तर आज आपण बघणार आहोत आपल्या गणिताच्या पुस्तकातला 14वा धडा, तो म्हणजे चित्रालेख. तर तुम्ही चित्रालेख हा चौथीमध्ये असताना सुद्धा शिकलेला आहात. चित्रालेख म्हणजे काय, एखाद्या तक्त्यामध्ये माहिती दिलेली असते आणि ती माहिती आपल्याला वाचणं सोपं जातं, कारण त्याच्यामध्ये काय दिलेली असतात तर चित्र दिलेली असतात, बरोबर. आणि त्याच्याखाली आपल्याला काही प्रश्न विचारलेले असतात, मग त्या माहितीवरून आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरे द्यायची असतात. तर त्यांनी इथे हा एक उदाहरण दिलं आहे पहिल्या चित्रलेखाचं. तर काय आहे बघा उदाहरण, आपण थोडं बघूया. पहिला, क्रिकेटच्या एका सामन्यात 3 गोलंदाजांनी केलेल्या गोलंदाजीची, त्यांना मिळालेल्या बळींची व त्यांनी दिलेल्या धावांची माहिती खालील तक्त्यामध्ये दिलेली आहे. तर बघा इथे दिलेले आहेत, ह्यामध्ये दिलेत गोलंदाजांची नावे दिली आहेत, इथं दिलेत त्यांनी किती षटकं टाकली आहेत. षटक म्हणजे काय तर ओव्हर्स, आपण म्हणतो ना मॅच खेळताना क्रिकेटमध्ये, क्रिकेट बघताना की त्याने किती ओव्हर्स टाकले, ओव्हर्स म्हणजे काय षटके. त्यानंतर त्याने किती धावा दिल्या, टोटल एकूण किती धावा दिल्या. त्यानंतर त्याने बळी किती घेतले म्हणजे त्याने विकेट्स किती काढल्या, तर ते इथे लिहिलेलं आहे. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं काय असतं चित्रालेखमध्ये तर प्रमाण. प्रमाण हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. म्हणजेच काय, एक चित्र इथं एक षटक दाखवतं, बरोबर. हे बॉलचं जे एक चित्र आहे ते म्हणजे एक षटक, म्हणजेच काय एक ओव्हर, ठीक आहे. मग एका ओव्हरमध्ये किती बॉल्स असतात तर 6, म्हणजेच काय एका षटकात किती चेंडू, 6 चेंडू, बरोबर. मग चंद्रकांतने किती षटक टाकलेत तर 1 2 3 4, बरोबर, असे त्याने 4 षटकं टाकलेली आहेत. तर बघा आपल्याला 2-3 प्रश्नांची उत्तरे काढून बघूया. एकूण किती गोलंदाजांची माहिती दिलेली आहे, किती दिलेली आहे बरं, हा आहे 1 2 आणि 3, बरोबर, 3 गोलंदाजांची माहिती दिलेली आहे. सर्वात जास्त धावा कोणी दिल्या, दुसरा प्रश्न काय आहे, सर्वात जास्त धावा कोणी दिल्या. ह्याने किती दिले आहेत 18, ह्याने 20 आणि ह्याने 12. मग कोणी सगळ्यात जास्त दिलेत तर रमाकांतने सगळ्यात जास्त धावा दिलेल्या आहेत. आता पुढे काय विचारलंय, चंद्रकांतने किती षटके टाकली. तर हा जो 1 नंबरचा चंद्रकांत आहे त्याने किती षटके टाकली, तर किती आहे बघा 1 2 3 4, बरोबर, 4 षटके टाकली, ठीक आहे. तर असं आपल्याला उत्तर देणं सोपं पडतं जेव्हा आपण चित्रालेख काढतो. आता हे तुम्ही सगळं बघितलेलं आहे. आता आपण थोडं दुसरं उदाहरण बघूया. तर बघा सांख्यिकी माहितीचे चित्ररूप, ठीक आहे, म्हणजेच काय आपल्याला माहिती दिलेली असेल, आता त्याच्यावरून आपल्याला त्याचा चित्रालेख तयार करायचा आहे. तर बघा उदाहरण बघा, एका पाहणीत वेगवेगळ्या प्रकारच्या घरात राहणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खालीलप्रमाणे नोंदवली. म्हणजे काही विद्यार्थी आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या घरामध्ये राहतात. तर इथे पहिल्यामध्ये काय दिलं आहे, पहिल्या लाईनमध्ये घराचा प्रकार दिला आहे. घराचा प्रकार तो कोणता कोणता आहे, बंगला, सदनिका आणि साधे घर. तर बंगल्यात राहणारे किती जण आहेत? 4. सदनिकामध्ये 20 आणि साधे घराचे किती आहेत? 8 जण राहतात. याचा आपल्याला चित्रालेख तयार करायचा आहे. तर बघा, चित्रालेखसाठी पहिला काय असतं तर आपल्याला एक चित्र घ्यावं लागेल. कोणतं ठरवायचं चित्र? तर यांनी काय ठरवलं आहे, एक स्माइली घेतली आहे त्यांनी, हसतेली. ती स्माइली आपल्याला वापरायची आहे चित्रालेखमध्ये. ठीक आहे. तर बघा, इथे जर तुम्ही दुसऱ्या पानावर बघितलं तर आपण आता काय करणार आहे, 20 मुलांसाठी 20 चेहरे काढायचे का? बघा, सदनिकामध्ये राहणारी मुलं किती आहेत? 20. मग आपण 20 चित्र काढणार का? तर नाही. त्यासाठीच तर चित्रालेखामध्ये काय वापरतात? प्रमाण, बरोबर. मग प्रमाण काढायसाठी काय करायचं, पहिला ह्या ज्या विद्यार्थ्यांच्या संख्या दिलेत आपल्याला, ज्यांची आपल्याला चित्र काढायचे आहेत, त्या सगळ्या संख्या बघायच्या काय आहेत. तर काय आहे 4 20 8. तर प्रमाण काढताना काय करायचं, अशी एखादी संख्या घ्यायची की ज्याने या तिघांनासुद्धा काय गेला पाहिजे, भाग गेला पाहिजे, बरोबर. आता बघा, 2ने तर भाग जातो ह्या सगळ्यांना, पण ते थोडं परत चित्र वाढतील आपली. मग आपण समजा 4ने भाग दिला तर इथं फक्त एकच चित्र काढावं लागेल, कारण 4 एके 4. ह्याच्यासाठी किती काढावं लागेल, 20साठी 4 पंचे 20, 5 चित्र काढावी लागतील. आणि 8ला किती काढावी लागतील तर 4 दोन्ही 8. जेवढा भागाकार येतो तेवढी चित्र आपल्याला काढावी लागणार आहेत. म्हणून आपण 4 हे प्रमाण घेणं आपल्याला सोयीस्कर पडेल. 2 हे सुद्धा घेऊ शकलो असतो आपण, पण 2साठी मग जास्त चित्र काढावी लागतील. म्हणून आपण प्रमाण किती घेणार आहे, एक चित्र म्हणजेच 4 विद्यार्थी, बरोबर. तर बघा, यांनी ते आपल्याला हा काढून दाखवलेला आहे. पहिला त्यांनी घराचा प्रकार लिहिला आहे, बंगला, सदनिका आणि साधे घर. मग 4 चित्रासाठी 4 विद्यार्थ्यांसाठी एक चित्र, 20 विद्यार्थ्यांसाठी 5 चित्र आणि 8 विद्यार्थ्यांसाठी किती तर 2. हे आपल्याला सोयीस्कर पडतं. आणि हे लिहायला विसरायचं नाहीये. काय प्रमाण, एक चित्र म्हणजे किती घेतलेत आपण, 4 विद्यार्थी, बरोबर. त्यानंतर दुसरं उदाहरण काय दिलंय बघा त्यांनी, तर शाळेतील 150 विद्यार्थ्यांचे पालक कोणता मुख्य व्यवसाय करतात याची विद्यार्थ्यांकडून संकलित केलेली माहिती दिलेली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचे पालक कोणता व्यवसाय करतात त्याची त्यांनी माहिती दिली आहे. त्या आधारे या माहितीचा चित्रालेख तयार करा. तर व्यवसाय कोणते कोणते आहेत बघूया आपण. पहिला शेती, खासगी नोकरी, सरकारी नोकरी आणि दुसरा काय आहे तर इतर व्यवसाय, असे हे 4 व्यवसाय आहेत. आता विद्यार्थी संख्या बघूया किती आहेत.
तर 60 जणांचे, 60 विद्यार्थ्यांचे पालक शेती करतात, 20 जणांचे पालक खासगी नोकरी करतात, 30 जणांचे पालक सरकारी नोकरी करतात आणि 40 विद्यार्थ्यांचे पालक इतर व्यवसाय करतात. आता आपल्याला पहिला काय करावं लागेल? एक चित्र ठरवावं लागेल आणि प्रमाण ठरवावं लागेल, बरोबर? तर समजा आपण आता पहिला प्रमाण ठरवूया. ह्या जर तुम्ही सगळ्या संख्या बघितला तर ह्या सगळ्याला कशाने भाग जातो? मोठी संख्या जर आपण बघायला गेली तर 10ने, बरोबर? कारण 10च्या पाड्यात ह्या चारीसुद्धा संख्या आहेत. मग पहिल्यासाठी किती चित्र येणार? शेतीसाठी 10 सख्ख 60, दुसऱ्यासाठी किती येणार? 10 दोन्ही 20, तिसऱ्यासाठी 10 त्रिक 30 आणि 10 चौक 40, म्हणजे 4 2 3 4, सॉरी 6 2 3 4 अशी ती चित्र येणार आहेत. ठीक आहे, आता आपण पुढच्या पानावरती चित्र बघूया. तर बघा त्यांनी इथे दिलंय, हा आपल्याला काढून दिलाय व्यवसाय आणि त्यांचे विद्यार्थी किती आहेत. तर शेती करणारे विद्यार्थी किती काढलेत त्यांनी, चित्र किती काढलेत? 1 2 3 4 5 6, बरोबर? कारण 60 होते ना विद्यार्थी, मग एकासाठी आपण किती घेतलंय? 10 हे प्रमाण घेतलंय. एका चित्रासाठी 10 विद्यार्थी, म्हणून इथं 6 काढले. खासगी नोकरीसाठी 20 होते म्हणून 2 चित्र, सरकारी नोकरीसाठी 3 होते, सॉरी 30 होते म्हणून 3 चित्र, आणि इतर व्यवसाय करणारे 40 जण होते पण त्यांच्यासाठी फक्त 4च चित्र आपण काढणार आहोत. असं हे सगळं चित्रालेख तयार करता येतो. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी परत हे चिन्ह वापरले, कोणतं? स्माइलीचं. तर आता आपल्याला सोडवायचं आहे आपला उदाहरण संग्रह. तर बघा काय दिलंय त्यांनी, एका गोदामात विविध प्रकारच्या धान्यांचा साठा खालीलप्रमाणे आहे. दिलेल्या सांख्यिकी माहितीवरून चित्रालेख तयार करा. तर बघा धान्य दिलेत आणि त्यांची पोती किती आहेत एका गोदामामध्ये, ती त्यांनी माहिती दिली आहे. तर धान्य कोणत्या प्रकारची आहेत? तांदूळ, गहू, बाजरी आणि ज्वारी. आणि पोती किती आहेत बघा, 40, 56, 8 आणि 32. आता आपण पहिला प्रमाण ठरवूया. तर कोणत्या संख्येने या चारही जणांना भाग जातो? तर समजा आपण हे 8च घेतले, 8नं सगळ्यांना भाग जातो का? तर 8 पंचे 40, 8 साती 56, 8 एके 8 आणि 8 चोक 32, म्हणजेच 8 ही संख्या घेणे, प्रमाण असं घेणे हे आपल्याला सोयीस्कर ठरेल. म्हणून आपण इथे काय करणार, 8 हे आपलं प्रमाण घेणार. आता आपल्याला काय करावं लागेल, एखादं चिन्ह ठरवावं लागेल, बरोबर?
तर बघा, मी इथे एक तक्ता काढून घेतला आहे आणि मी चिन्ह असं ठरवलं होतं की आपण हे पोत्याचं जे चिन्ह असतं, तुम्ही बघत असाल पोतं जे असतं धान्याचं, तसं आपण चित्र काढूया, म्हणजेच काहीसं अशा पद्धतीचं. ठीक आहे, असं आपण एक पोतं काढूया. तर आपण प्रमाण किती ठरवलं होतं बघा, आपण संख्या किती घेतली होती 8, बरोबर. 8 हे आपलं प्रमाण होतं. मग आपण खाली लिहून घेऊया पहिला की प्रमाण एक चित्र म्हणजेच किती आहेत 8 पोती, कारण आपलं प्रमाण किती आहे 8. 8ने सगळ्या संख्यांना भाग जातो ना ह्या तक्त्यामध्ये, म्हणून 8 हे आपलं प्रमाण आहे. तर बघा, आता आपण पहिला धान्यांची नावं लिहून घेऊया. तांदूळ, गहू, बाजरी आणि ज्वारी ही झाली आपली धान्यांची नावे. आता आपल्याला काय काढायचे तर चित्र काढायचे आहेत, बरोबर. तर जसं मी तुम्हाला इथे दाखवलं होतं मगाशी, आपण जर 8नं भाग घालवला ह्या प्रत्येक संख्येला उदाहरणातल्या, तर किती उत्तर येतं भागाकार, तेवढा आपल्याला चित्र काढायची आहेत. मग 8नं जेव्हा आपण 40ला भाग घालू तेव्हा उत्तर किती येतं तर 5. म्हणून इथं आपल्याला 5 पोती काढावी लागतील. तुम्ही तुम्हाला हवे तर चित्र ठरवू शकता, म्हणून मी इथे आता 5 चित्र काढणार आहे. ठीक आहे, ही झाली धान्यांची पोती. आता बघा गहू किती होते तर 56 पोती होतील. मग 56ला जर आपण 8ने भागलं तर किती येतं 7, म्हणून आपल्याला इथे 7 पोती काढावी लागतील. आता मला इथे थोडं छोटं काढावं लागेल कारण माझ्याकडे जागा अपुरी आहे. 3 4 5 6 आणि मी खाली एखादं काढते 7, बरोबर. बाजरीची किती आहेत तर 8 पोती आहेत. मग 8ने 8ला भागलं तर उत्तर एकच येणार आहे, म्हणून इथं फक्त एकच पोतं येणार आहे. ज्वारीची किती होती तर 32, बरोबर. 8ने 32ला भागलं उत्तर किती येतं 4, म्हणून इथे पोती किती काढणार आहे मी तर 4. पोती वाटत नाही येते पण तुम्ही समजून घ्या. तर आता ही झालं आपलं हे चित्रालेख तयार झाला पहिल्या प्रश्नाचा. उदाहरण संग्राम 52 मधला पहिला प्रश्नाचा हा चित्रालेख तयार झालेला आहे.
तर बघा, आता आपण बघूया आपला दुसरा प्रश्न. वडगावमध्ये असणाऱ्या विविध वाहनांची माहिती दिली आहे. दिलेल्या माहितीवरून चित्रालेख काढा. वाहनाचा प्रकार कोणता कोणता आहे? सायकल, स्वयंचलित दुचाकी, चारचाकी, मोठी वाहने आणि ट्रॅक्टर, बरोबर. आणि त्यांच्या संख्या किती दिली आहेत? सायकल आहेत 84, स्वयंचलित दुचाकी आहेत 60, चारचाकी 24, मोठी वाहने 12 आणि ट्रॅक्टर किती आहेत? 24. आता ह्याचा आपल्याला काय काढायचं आहे तर चित्रालेख. तर चित्रालेख काढताना पहिला काय करावं लागेल, आपल्याला एक चिन्ह ठरवावं लागेल, बरोबर. तर बघा, ही सगळी वाहनं आहेत आणि वाहनांचा महत्त्वाचा पार्ट कोणता असतो तर चाक. म्हणून मी चिन्ह कोणतं ठरवले तर चाक, बरोबर. चाकाचं चिन्ह काढूया आपण. दुसरी गोष्ट कोणती असते तर प्रमाण. आपल्याला प्रमाण ठरवावं लागेल की किती चित्र काढायची, बरोबर. मग तुम्ही जर ह्या सगळ्या संख्या बघितल्या तर बघा, जर आपण 12 ही संख्या घेतली तर 12ने ह्या सगळ्या संख्यांना भाग जातो. कसा बघा, 12 साती 84, 12 पंचे 60, 12 दोन्ही 24, 12 एके 12 आणि 12 दोन्ही 24. म्हणजेच काय, ही जी आलेली सगळी उत्तरं आहेत एवढी आपल्याला काय काढायला लागणार आहेत तर चित्र, बरोबर. आपलं प्रमाण काय येईल बरं आता हे आपण ठरवलेलं 12. तर बघा, मी इथे ऑलरेडी एक आपला चित्रालेख काढलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला दिसेल मी प्रमाण लिहून घेतलं आहे. एक चित्र म्हणजे 12 वाहने, बरोबर. इथे मी वाहनाचा प्रकार लिहून घेतला आहे आणि इथे आहे त्यांची संख्या. सायकल किती होत्या? 84. चित्र किती काढायची होती तर 7, कारण 12 साती 84. मग मी इथे काय काढलेत, 7 चाकं काढलेली आहेत. त्यानंतर स्वयंचलित दुचाकी किती आहेत? 60. चित्र किती काढावी लागणार तर 5, कारण 12 पंचे 60, बरोबर. इथे मी 5 चाकं काढलेली आहेत. त्यानंतर चार चाकी किती आहेत? 24. आपलं भागाकाराचं उत्तर किती आलं आहे? 2. मग आपल्याला 2 चित्र काढावी लागणार आहेत. त्यानंतर मोठी वाहनं किती आहेत तर 12. मग 12 हेच प्रमाण आहे. मग 12ने जर 12ला भागलं उत्तर किती येतं? 1. म्हणून मी एकच चित्र काढले. ट्रॅक्टर किती आहेत? 24. मग 12ने 24ला भागलं तर उत्तर किती येतं? 2. 12 दोन्ही 24, म्हणून 2 चित्र काढलेली आहेत. हा झाला आपला चित्रालेख. त्यामध्ये चिन्ह आणि प्रमाण हे आपल्याला पहिला ठरवून घ्यावं लागतं. आता आपण बघूया आपला तिसरा प्रश्न.
तिसऱ्या प्रश्नामध्ये त्यांनी काय दिलं आहे? शाळेच्या ग्रंथालयातील एका कपाटात असणाऱ्या विविध पुस्तकांची संख्या दिली आहे. दिलेली सांख्यिक माहितीवरून चित्रालेख तयार करा. तर ग्रंथालय आहे, त्याच्या एका कपाटात ही सगळी पुस्तकं आहेत. कोणती कोणती पुस्तकं आहेत बघा, तर विज्ञान, क्रीडा, कविता, कथा आणि इतिहास अशी ही 5 प्रकारची पुस्तकं आहेत. मग आपल्याला पहिला एक चिन्ह ठरवावं लागेल की कोणतं चिन्ह काढायचं. मी काय ठरवलं आहे इथे, मी पुस्तकाचं चिन्ह काढेन, म्हणजे पुस्तकाचं चित्र काढेन. हे झालं आपलं चिन्ह. नंतर काय ठरवावं लागतं तर प्रमाण, बरोबर, किती चित्र काढायची. तर बघा, या जर तुम्ही सगळ्या संख्या बघितल्या तर इथे परत जर तुम्ही ही 7 ही संख्या घेतला, 7ने ह्या सगळ्यांना भाग जातो, बरोबर. 7 चोक 28, 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21, 7 पाचा 35 आणि 7 एके 7. म्हणजेच काय आपलं प्रमाण किती असेल तर 7. एक चित्र म्हणजे 7 पुस्तके. मग आपण इथे आता मी तुम्हाला इथे डायरेक्ट लिहून दाखवते की प्रमाण आपलं किती असेल तर एक चित्र बरोबर 7 पुस्तके. ठीक आहे. तर तुम्ही काय करा आता, असाच तक्ता एक तयार करा जसा इथे दिलाय तसाच. हा जो तुम्हाला तक्ता दिसतो इथे, असा तक्ता तयार करा. फक्त इथं संख्या न लिहिता तुम्हाला काय काढायचे तर चित्र काढायचे, बरोबर. तुम्ही कोणतीही चित्र घ्या जशी तुम्हाला येत असतील. आता ह्याचं 28ला किती चित्र काढायला लागणार होती आपल्याला, 4, बरोबर. मग तुम्ही इथे किती पुस्तकं काढणार, 1 2 3 4. ह्याचं किती उत्तर येतं आहे, 2. इथे किती पुस्तकं काढणार, 1 2. हिचं किती उत्तर येतं आहे, 7 त्रिक 21. इथे चित्र येणार 3. जेवढं उत्तर येईल तेवढं चित्र. 7 पाचा 35, 1 2 3 4 आणि 5. आणि इथे किती येणार 1, कारण 7 एके 7. फक्त तुम्हाला संख्या नाही लिहायच्या या तक्त्यामध्ये. ठीक आहे. असा असेल तुमचा चित्रालेख, जसं की मी इथे काढलेला आहे. आणि प्रमाण असतं ते आपल्याला खाली लिहायचं आहे आणि चित्र ह्या संख्येच्या किंवा ह्या पुस्तकाच्या खाली लिहायची आहेत. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? अगदी सोपं आहे चित्रालेख म्हणजे. प्रमाण ठरवून घ्यायचं आणि चिन्ह ठरवून घ्यायचं. आणि प्रमाण असं ठरवायचं की त्या संख्येने सगळ्या संख्यांना, त्या तक्त्यातील संख्यांना भाग गेला पाहिजे. जास्तीत जास्त त्या तक्त्यातल्या संख्या निवडण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जसं की मी ह्या तक्त्यासाठी त्याच तक्त्यातील 12 ही संख्या घेतली आणि तिसऱ्या प्रश्नासाठी मी काय केलं, त्याच तक्त्यामधील 7 या संख्येचा उपयोग केला. अशा रीतीने आपला हा धडा संपलेला आहे.